मी आज आंबोळ्या करणार आहे. त्याच्यासाठी मी एक पेला ही उडीद डाळ घेतलेली आहे बघा, पूर्ण पेलाभर. आणि ह्याच पेल्याने मी तीन पेले तांदूळ घेतले आहेत. तांदूळ मी जाडेच घेतले आहेत, तुम्हाला जर बारीक हवे असते तर बारीक घेऊ शकता. आणि मी मेथी घेतली आहे, अर्धा चमचा मी मेथी घेतली आहे. हे साहित्य मी काय केले आता, पूर्ण हे तांदूळ मी भिजत ठेवले आहेत. पाच ते सहा तास मी तांदूळ तीन वाटे पेले भिजवलेले आहेत. हे बघा, फुलले आहेत चांगले, भिजलेले आहेत चांगले. तीन वाट्या स्वच्छ धुवून मी ठेवलेले होते आणि असे भिजलेले आहेत. तशीच मी डाळ वेगळी भिजत घातलेली आहे, उडीद डाळ, कारण काय डाळ आपण वाटतो ना मिक्सरमध्ये तेव्हा पाणी जास्त लागतं त्याला वाटायला आणि तांदळाला पाणी कमी लागतं, म्हणजे नाही घातलं तरी चालतं, तांदूळ तेवढ्याच ह्याच्यात वाटून येतात असे ओले असल्यामुळे. आणि मी डाळीमध्ये मेथी पण भिजत टाकलेली आहे, एकसाथ मेथी भिजत घातलेली आहे. आता मी मिक्सरला लावून घेणार आहे बारीक करून. मी आता हे तांदूळ बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहे. असं पाणी काढून घेते मी. हे तीन पेले असल्यामुळे मला दोन वेळा मिक्सरला लावावे लागणार आहेत. हे बघा, मी आता हे मिक्सरला लावून घेते. हे बघा, छानपैकी बारीक मी तांदूळ वाटून घेतले आहेत. त्याच्यामध्ये मी थोडंसं किंचित पाणी टाकलं आहे. मी आता डाळ आणि मेथी थोडी घातलेली आहे ती वाटून घेणार आहे. मी आता याच्यामध्ये पाणी घालते. आपल्याला पाणी अंदाजानुसार घालायचं आहे, कारण डाळ वाटताना घट्ट होऊ शकते, म्हणून आपल्याला पाणी एवढं घालायचं आहे. मी आता हे वाटून घेते. एक पेला मी डाळ घेतली होती, मोठा पेला ना, त्याच्याबरोबर तेवढ्याच एक पेल्यापेक्षा जास्त पाणी मी घातलेलं होतं आणि एवढं घट्ट झालेलं आहे बघा. आणि हे डाळी आणि तांदूळ वेगवेगळे का वाटले, डाळीला जरा वेळ लागतो वाटायला, बारीक करायला हे बघा, आणि तांदूळ पटकन वाटले जातात म्हणून तांदूळ अगोदर वाटले मी. हे आता मी मिक्स करते तांदूळ आणि डाळ वाटलेली, आणि आता ढवळून मी घेणार आहे. याच्यामध्ये आता मला थोडं गरम, थोडं किंचित गरम पाणी मी करून घालणार आहे. आता जरा पावसाळा आहे म्हणून थोडं गारवा आहे, त्याच्यामुळे थोडं मी किंचित गरम पाणी करून याच्यामध्ये घालणार आहे. हे बघा घट्ट आहे, जरा सैल करायचं आहे मला पीठ. मी आता हे बघा कोमट करून पाणीच घेतलं आहे, जास्त गरम केलं नाही, अर्ध्या पेल्यापेक्षा जास्त घेतलेलं आहे मी. हे बघा आता हे एक जीव करून घ्यायचं आहे पूर्ण ढवळून. हे पातळ ठेवायचं नाही आहे आणि जास्त घट्ट पण ठेवायचं नाही आहे. हे आता पीठ तयार झालेलं आहे असं. हे बघा, पातळ नाही किंवा घट्ट नाही आहे, असं एक मीडियम. आणि हे मी आता या डब्यामध्ये टोप ठेवून देणार आहे, कारण चांगलं पीठ येतं मग वाफ आतल्या ते तयार होणार आणि चांगलं पीठ येतं मग, म्हणून मी झाकण लावून या डब्याला आता ठेवणार आहे. हे आता मी रात्री पीठ हे करून ठेवलं होतं तयार करून, ते असं आलं आहे बघा, पूर्ण हे पातेलं भरलं आहे. याला जवळजवळ आठ ते दहा तास लागलेले आहेत आणि चांगलं फुलून आलेलं आहे. मी ह्या डब्यामध्ये असं ठेवलं होतं म्हणजे आतमध्ये चांगलं वाफ होऊन म्हणजे गरम राहतं, गरमपणा राहतो आणि त्याच्यामुळे चांगलं पीठ आलेलं आहे बघा, पूर्ण फुल पातेलं भरलेलं आहे. अंदाजानुसार आता मीठ टाकायचं आहे, जसं आपलं पीठ असेल त्याच्या अंदाजे. म्हणजे माझं आता एवढं पातेलं आहे, जवळजवळ पाऊण चमचा मी मीठ टाकलेलं आहे, मोठा चमचा, मीडियम आहे चमचा तो. आणि हे आता एक जीव करायला घ्यायचं आहे संपूर्ण ढवळून असं. हे बघा छानपैकी पीठ आलेलं आहे बघा, फुगलं आहे. मी आता गॅस चालू करून पॅन तापत ठेवलेला आहे. मी आता हे कांदा घेतला आहे आणि असं उभं मी सुरी घुसवली आहे त्याच्यामध्ये आणि त्याने असं मी तेल लावणार आहे. गावच्या ठिकाणी नारळाचं वरची शेंडी असते ना, ते काढून त्याच्या शेंडीच्या साधा ह्याने तेल असं लावतात, पण त्या आमच्याकडे आता इथे उभं उपलब्ध असतात, पण ते त्याच्यातून किसपाट वगैरे बारकी बारकी येतात म्हणून मी नाही वापरत. हे कांद्याचा वापर मी असा करून तेल लावलेलं आहे बघा. हे बघा एका बाजूने मस्तपैकी भाजलेली आहे आणि चांगले होल पडले आहेत बघा, भोकं भोकं पडली आहेत, चांगलं पीठ आलेलं आहे आणि फुगली पण आहे मस्तपैकी. आता दुसऱ्या बाजूने पण चांगली भाजलेली आहे बघा. हे बघा छानपैकी भाजली आहे, जाळ्या जाळ्या भरपूर आलेल्या आहेत, चांगलं पीठ आलेलं आहे. हे बघा हे दोन प्रकारचे आंबोळे तयार झालेले आहेत. मी काय केलं, याच्यामधलं थोडं पीठ घेतलं आणि याच्यामध्ये हळद घालून मी हळदी हळद घालून हे केलेली आहे, म्हणजे दोन प्रकारचे झालेले आहेत. आणि हे आता आंबोळे आपण चहाबरोबर, च-, ओल्या नारळाच्या चटणीबरोबर किंवा काळ्या वाटाण्याची उसळीबरोबर छान लागतात हे आंबोळ्या. तुम्ही करून बघा आणि खा.